Brahma Murari त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, हे साप्ताहिक राशी भविष्य आहे. 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंतचे असणार आहे. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम करत आहात, लाईक करत आहात, शेअर करत आहात. खूप लोकांचे कमेंटही छान छान येत आहेत. आपल्या प्रत्येकांच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करत आहे. शक्यतो आपण व्हॉट्सअपवरती ते प्रश्न विचारले व्हॉट्सअप नंबरवरती, तर मी आपल्याला त्याचे आपल्या शंकांचे उत्तर देईन. परंतु आपले जर प्रश्न असतील तर ते प्रश्न सशुल्क असणारे लक्षात ठेवा, त्याची फी असते. आपली पत्रिका आपण दाखवू शकता आणि त्यानुसार मी आपल्याला मार्गदर्शन सुद्धा करेन. त्याचप्रमाणे श्रावण मासामध्ये येणारे जे व्रतवैकल्य आहेत, सण आहेत, ते आपण करत आहात, त्याच्यावर आपण मला ते कमेंटही करत आहात, सांगत आहात आणि प्रत्येकाला चांगला अनुभवही त्याचा येत आहे. तर छान आपण जे सांगतायत त्याबद्दल मी आपला आभारी आहे. तर आपण ते स्वतःहून मन लावून करत आहात आणि ते काय असतं, आपण जेव्हा ती एखादी गोष्ट उपाययोजना करतो आणि ती मन लावून करतो, विश्वासाने करतो, तर नक्की त्याचं आपल्याला फळ मिळतं. परंतु एखादी मनात शंका ठेवून आपण जेव्हा एखादं करायला जातो तर त्याचं फळ तसं मिळत नाही. त्यामुळे आपला विश्वासही आपण एखादी रेमेडी जी सांगतोय त्याच्यावर आपण विश्वास ठेवून ते करणं हे खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. तर शक्यतो ते करा. अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, लाईक करा आणि नक्की कमेंट करा. श्री स्वामी समर्थ, शिवा श्री गुरुदेव दत्त. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला. 19 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट 2024 वृषभ राशी. या सप्ताहात मोठ्या कामाची जबाबदारी आपल्याला स्वीकारावी लागणार आहे. आपल्या मनात नसतानाही कदाचित आपल्याला ती स्वीकारावी लागू शकते किंवा आपल्यावरती जोर जबरदस्ती सुद्धा होऊ शकते. तसं झालं तरी चिंता नाही, कारण आपण ती जबाबदारी यशस्वीरित्या पूर्ण करू शकाल, पेलू शकाल आणि आपल्या हातातून ते चांगले सुद्धा करेल. आता ते आपल्याला जबरदस्ती करावे लागल्यामुळे किंवा आपल्याला जबरदस्तीने ते घ्यावं लागल्यामुळे कदाचित वरिष्ठ थोडेसे नाराज असतील, पण आपल्या कामानंतर त्यांची मानसिकता बदलेल आणि ते सुद्धा खुश होतील आपल्याच कामाच्या परफॉर्मन्समुळे, म्हणजे चांगल्या कामामुळे त्यांची नाराजगी सुद्धा यामुळे दूर होईल. सर्वांचे मन जिंकण्यात, आपल्या मन राखण्यात हा सप्ताह जाणार आहे. म्हणजे घरात कोणी कुटुंबातील व्यक्ती असतील, लहान मोठे वगैरे, त्यांचा राग रुसवा हे काढण्यातच कदाचित आपला हा सप्ताह जाऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला वेळ खर्च करावा लागू शकतो. हे करणं सुद्धा हिताचे, कारण ते आपलीच लोक आहेत, त्यांचं मन राखणं हे आपलंच कर्तव्य काम आहे. त्यामुळे ते केल्यामुळे काय आपल्याला त्रास तर होणार नाहीये, पण वेळ द्यावा लागणार आहे, वेळ जास्त जाणार आहे. सध्याची स्थिती आपल्या बाजूने नाहीये, त्यामुळे आपल्या बाजूने व्हावे किंवा आपल्या बाजूने आपल्याला निर्णय लागावे किंवा आपल्या बाजूने होऊन आपल्याला काम करता यावे यासाठी आपल्याला थोडासा आपला अहंकार बाजूला ठेवावा लागणार, याकडे लक्ष द्या. अहंकाराने एखादे केलेले काम आपले पूर्ण नाही होणार नाही आणि जिद्दीने सुद्धा, जबरदस्तीची जिद्दी, ईर्ष्येने केलेली जिद्द सुद्धा आपल्याला त्रासदायक ठरू शकते. त्यामुळे प्रेमाने गोड बोलून कसे काम होईल ते करण्याचा प्रयत्न करा. सर्व कामे व्यवस्थित पूर्ण होतील, परंतु श्रद्धा सुद्धा ठेवा. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा असणार आहे 19 आणि 23, शुभ अंक असणार आहे 6 आणि रंग असणार आहे निळा. याचा आपण लाभ करून घ्या. या सप्ताहात आपल्याला जी रेमेडीज करायची ती 22 तारखेला जी संकष्टी आहे त्या दिवशी आपण गणपतीची उपासना करा. गणपतीचं जर जमत असेल तर त्या दिवशी उपवास जमत असेल तर उपवास करा, अन्यथा कुठल्याही गणपतीच्या देवळामध्ये जाऊन अथर्व शीर्षाचे आवर्तन किंवा प्रणम्यम शीर्षा देव मंत्र येत असेल तर नाहीच तर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा हा जरी मी मंत्र म्हटला 21 वेळा तरी बऱ्याच काही आपल्या अडलेल्या कामं आहेत त्याच्यामध्ये आपल्याला गती दिसेल, वृद्धी होताना दिसेल. तर हा उपाय नक्की करून बघा. मित्रांनो, आपल्याला सांगितलेल्या या रेमेडीज काही उपाययोजना आहेत, आपण विश्वासपूर्वक करा, नक्की त्याचा आपल्याला लाभ होईल. कारण खूप लोक करत आहेत. आता नागपंचमीच्या वेळी सुद्धा मी आपल्याला सांगितलेलं, खूप लोकांनी त्याचे फोटो काढून मला पाठवले, गुरुजी आम्ही ती नागपंचमीची पूजा केली आणि नंतर पुढे 8च दिवसात चांगल्या घटना किंवा त्या संबंधित त्यांच्या ज्या केल्यानंतर चांगल्या गोष्टी घडल्या, त्यांना चांगला अनुभव आला. तर त्यामुळे मी ज्या काही रेमेडीज सांगतो त्या विश्वासाने आपण नक्की करा, आपल्याला त्याचा लाभ होईलच. आणि इतर काही अडचणीत लोक असतील त्यांच्यापर्यंत हा नक्की व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात असलेल्या अडचणी सुद्धा त्यांना दूर करून घेता येईल. चला तर पुढच्या आठवड्यात आपण नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.